शिवराय. सकल मराठा समाज जुन्नरच्या वतीनं आज या ठिकाणी आमचा बंधू राजेश भोर मराठा समाजाला जे आरक्षण सरकारने देऊ केलेलं आहे, किंबहुना ज्याचा अध्यादेश काढला आहे, त्याचं कायद्यात लवकरात लवकर रूपांतर व्हावं आणि सकल मराठा समाजाला या राज्यामध्ये ओबीसीमधून आरक्षण मिळावं, या कामी मनोज जरांगे पाटील यांनी 10 तारखेपासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी पुन्हा एकदा आमचे सहकारी राजेशजी भोर हे हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी आमरण उपोषणाला कालपासून बसलेले आहेत. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला, आंदोलनाला सहमती दर्शवत उपोषण न करता कायदेशीर मार्गाने तुम्हाला आरक्षण देऊ केलेलं आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, यांनी नव्या मुंबई या ठिकाणी येऊन अध्यादेश दिले होते, पण त्या अध्यादेशांचं कायद्यात रूपांतर व्हावं यासाठी मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, जेणेकरून कायद्यात रूपांतर झाल्यानंतर सकल मराठा समाजाला म्हणजे सगळ्या मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाचा लाभ मिळेल, फायदा मिळेल. या कामी त्यांनी कालपासून उपोषण सुरू केलेलं आहे आणि मला वाटतं की यासाठी महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलून त्यामध्ये या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करणं गरजेचं आहे. ही मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आमचे सहकारी राजेशजी भोर कालपासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर राजेशजी भोर यांना मी सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं राजेशला या उपोषणात पाठिंबा देत असताना सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं सरकारला देखील विनंती आहे की लवकरात लवकर आपण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या उपोषणाला ज्या कामासाठी किंवा ज्या कारणासाठी ते बसलेत, तर जे अध्यादेश आपण काढलेत आणि त्यांच्या हाती सोपवलेत त्या अध्यादेशाचं लवकरात लवकर कायद्यात रूपांतर करावं आणि सकल मराठा समाजाला या राज्यामध्ये ओबीसीमधून आरक्षण मिळावं, लवकरात लवकर सरकारने या गोष्टीची दखल घ्यावी अशा प्रकारची विनंती आहे. शिवाजी महाराज की जय भवानी, एक मराठा एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
जय. जय शिवाजी. लाख मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो, एक मराठा एक मराठा
हम तुम्हारे साथ है. हम तुम्हारे साथ है. लाख मराठा, लाख मराठा.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.